मनसे अध्यक्ष raj thackeray हे दोन दिवस कल्याण आणि डोंबिवलीच्या दौऱ्यावरती आलेत. खडकपाडा परिसरामधील साई चौकामध्ये साईबाबा मंदिरामध्ये ते रात्री दाखल झाले. मनसे पदाधिकाऱ्यांनी आयोजित केलेल्या साई भंडाऱ्याला raj thackeray यांनी भेट दिली. कल्याण पश्चिममध्ये ते पदाधिकाऱ्यांची भेट घेणार आहेत, तर शनिवारी सकाळी सुद्धा डोंबिवलीमध्ये पदाधिकारी त्यांची भेट घेणार आहेत. कल्याण लोकसभा मतदारसंघासंदर्भात पदाधिकारी यांच्याशी चर्चा करणार आहेत. इच्छुक उमेदवारांशी चर्चा raj thackeray करतील आणि त्यानंतर शहरामधील प्रमुख पदाधिकाऱ्यांसोबत ते आढावा घेतील. प्रदीप बणगे आपले प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. प्रदीप यांच्याकडून अधिकची माहिती घेऊयात. प्रदीप, raj thackeray यांचा दौरा नेमका कसा असणार आहे, उद्या नेमक्या काय काय घडामोडी घडतील?
आपण जर बघितलं तर raj thackeray यांनी आज कल्याणच्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. सर्वात प्रथम जे आपण बघितलं तर आमदार असतील, नेते मंडळी यांचा वन टू वन त्यांनी संदर्भात चर्चा केली. कल्याण लोकसभा असेल, भिवंडी लोकसभा असेल या संदर्भात चर्चा केली. त्यानंतर शहर अध्यक्ष, उपशहर अध्यक्ष, जिल्हा विभाग अध्यक्ष आणि शाखा प्रमुखांची प्रत्येकाची बैठक बैठक घेतली. सुमारे दीड तास ही बैठक चालली. विशेष म्हणजे त्यांनी कल्याण लोकसभेवर आपला फोकस ठेवला आहे.
बर
भिवंडी लोकसभेबाबत त्यांनी फक्त आढावा घेतला, मात्र कल्याण लोकसभेवर त्यांनी चर्चा केली की कसं काय यामध्ये आपण प्रयत्न करू शकतो, कल्याण लोकसभेमध्ये मनसे सीट येईल का याबाबत चर्चा केली.
हम्म
त्याचप्रमाणे ही सीट लढवावी का, युतीमध्ये ही सीट लढवावी का, या सर्व बाबतीत त्यांनी कार्यकर्त्यांशी, पदाधिकाऱ्यांशी चर्चा केली आहे.
हम्म
आपण जर बघितलं तर उद्याचा दिवस आहे, उद्या ही डोंबिवलीत पुन्हा एकदा त्यांची बैठक होणार आहे.
हम्म
डोंबिवलीचे पदाधिकारी असतील, अंबरनाथ, उल्हासनगर आणि दिवा आणि कल्याण ग्रामीण या या इकडे.
बरं, त्यामुळे प्रदीप दोन दिवसांचा raj thackeray यांचा दौरा आहे, त्यामुळे उद्या सुद्धा काय घडामोडी घडतात याकडे लक्ष ठेवावं लागेल. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.